लोकसभेसाठी महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. त्याआधीच राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे महायुतीसोबत गेलेत. काही दिवसांपूर्वी जानकर महाविकास आघाडीसोबत येणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र आता महाविकास आघाडीतून आणखी एक बडा नेता बाहेर पडणार असल्याचं बोललं जात आहे. याबाबत आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी माहिती दिली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी महाविकास आघाडीसोबत असल्याचं बोललं जात होतं, पण त्यांनी हातकणंगले मतदारसंघात महाविकास आघाडीतून निवडणूक लढण्यास नकार दिलाय, अशी माहिती जयंत पाटील यांनी दिली आहे.
हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी आमच्या बाजूने लढावेत अशी आमची सगळ्यांची इच्छा होती, पण त्यांचा वेगळा पवित्रा दिसतोय. शिवसेनेचे नेते त्यांच्या संपर्कात आहेत, होते, त्यांची त्यांच्या बैठकी झालेल्या होत्या असं आम्हाला सांगण्यात आलेलं होतं आणि आम्हाला वाटत होतं की एकत्रितपणानं ते शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्याबरोबर धर्मनिरपेक्ष आघाडीत सहभागी होतील आणि त्यांनी व्हावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा होती. पण सध्याचं चित्र असं काही दिसत नाही.
म्हणजे उमेदवार देणार उमेदवार देणार महाविकास आघाडी अशी हातकणंगले.
नाही, त्यांनी पाठिंबा नाही घेतला तर मग महाविकास आघाडीला सर्व ठिकाणी उमेदवार उभे तर करावेच लागतील ना.
दरम्यान जयंत पाटील यांच्या भूमिकेनंतर राजू शेट्टी यांनी एका वृत्तवाहिनीशी संवाद साधला. यावेळी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. माझी भूमिका एकला चलोरेचीच आहे. उद्धव ठाकरेंसोबत भेट घेतल्यानंतर पुन्हा कुणाशी बोलणं झालं नाही. भाजपचा पराभव करायचा असल्यास महाविकास आघाडीनं उमेदवार उभा करू नये. हातकणंगलेतून मी उभा राहणारच आहे, असं राजू शेट्टी यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.